निघोटवाडीतील हनुमाननगर येथे स्वातंत्र्य दिन सोहळा. हनुमाननगर निघोटवाडी दिनांक 15 ऑगस्ट रोजी मंचर निघोटवाडी येथील हनुमाननगर जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गुणगौरव समारंभ विद्यार्थी व ग्रामस्थांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट, निघोटवाडीचे उपसरपंच निलेश निघोट, ग्रामपंचायत सदस्य विनोद निघोट, सीमाताई निघोट, माजी सरपंच खंडू शेठ निघोट, पतसंस्था संस्थापक मारुती शेठ निघोट, रामाहरी निघोट, बाळशीराम निघोट, तुकाराम निघोट, देवा भेके, निलेश भेके, तानाजी निघोट, विपुल निघोट, युवराज निघोट, रमेश शेठ निघोट, भास्कर निघोट, सुरेश निघोट, नारायण निघोट, जयसिंग निघोट, बाळासाहेब निघोट, विजय नवगिरे, सचिन रोडे सर, बारवकर मॅडम, रंगनाथ निघोट, प्राध्यापक अनिल निघोट व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण निघोट यांच्या वतीने ट्रॉफी, मेडल देऊन सन्मानित करण्यात आले.
प्रगती आपण सर्वजण पाहतच आहोत. अगदी पहिलीच्या मुलाने ते चौथीपर्यंतच्या मुलांनी इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी भाषण करण्याची आणि व्यक्त होण्याची या ठिकाणी प्रयत्न केला. अतिशय सुंदर असा हा या ठिकाणी प्रयत्न झाला. मुलांची तयारी पाहता एकदम सुंदर अशी तयारी आहे. शाळेचं काम सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या दोन्ही शिक्षकांवर विश्वास ठेवला व बरीचशी ऍडमिशन आपली सगळीच ऍडमिशन या ठिकाणी पहिलीची आपल्या इथं झाली, एकही ऍडमिशन बाहेर गेलं नाही. त्याबद्दल पहिल्यांदा मी सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार मानेन. त्यानंतर दोन्ही शिक्षकांचं समस्त ग्रामस्थ हनुमाननगरच्या वतीने या ठिकाणी मी स्वागत करतो की आपण दोघांनी अतिशय उत्कृष्ट
पुढं जरी आम्ही बसलो असतो, जसं तुम्हाला ऊन लागते तसं आम्हालाही लागते, त्यामुळे जास्त वेळ न घेता फक्त 2च मिनिटात मी सांगते. आज आपला भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्याप्रमाणे आपल्या यांनी सांगितलं की या शाळेत द्विशिक्षकी शाळा असून सुद्धा गुणवत्ता चांगली आहे आणि पालकांनी विश्वास ठेवून ह्या शाळेमध्ये पहिलीमध्ये जरी सरांनी सांगितले पहिले 4 विद्यार्थी नोंद होते, परंतु आता 11 विद्यार्थी त्यांनी शाळेत आणलेले आहे. यामध्ये त्या शिक्षकांची मेहनत आहे आणि त्या दुसरी गोष्ट म्हणजे पालकांनी त्यांच्यावर ठेवलेला विश्वास. परंतु तसं पाहिलं तर आज द्विशिक्षकी शाळा असून सुद्धा म्हणजे पट संख्या तरी आपल्या निघोटवाडीच्या मानाने कमी आहे. इथं पट कसा वाढेल किंवा विद्यार्थी कसे जास्तीत जास्त शाळेत येतील आणि द्विशिक्षकी शाळा चार शिक्षकांची कशी होईल हे सुद्धा ग्रामस्थांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण एका शिक्षकाला दोन वर्गांचा अभ्यासक्रम पुरा करावा लागतो आणि तो अभ्यासक्रम पुरा म्हणजे जरी चार विद्यार्थी असतील तरी त्यांना तेवढं शिकवावं लागतं आणि 10.
आपण सगळ्या मुलांना जे काही चांगलं मार्गदर्शन करत आहात, चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहात, त्यांची गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत आहात, ही गुणवत्ता अशीच वाढत राहो. तुम्हाला जी काही मदत आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून असेल, पालकांच्या माध्यमातून असेल, सगळेजण ह्या ठिकाणी मदत करण्यास निश्चितच तत्पर आहोत. आपला हे काय जो अभ्यासाचा पट आहे किंवा अभ्यासामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये खेळाकडे थोडं दुर्लक्ष होता कामा नये. आठवड्यातून एखादा तास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.